नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सॅलड हा प्रकार मुलांनी खावा असं सगळ्याच आयांना वाटतं, पण मुलं सॅलड आवडीने खातात असं नाही किंवा त्यांना तो आवडत नाही. पण हाच सॅलडचा प्रकार आपण जर चटपटीत आणि चमचमीत स्वरूपात मुलांना दिला तर मुलं तो नक्की आवडीने खातात. असाच एक सॅलडचा प्रकार मी तुम्हाला आता दाखवणार आहे, तो म्हणजे गाजराची कोशिंबीर. अगदी चटपटीत चमचमीत पारंपरिक पदार्थ. चला तर मग रेसिपी बघूयात. आता आपण गाजराच्या कोशिंबीरीची रेसिपी बघतोय. त्यासाठी मी 2 छोटे टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहेत. एक गाजर स्वच्छ धुतलं, त्याची वरची साल अगदी पातळ साल काढली आणि ते बारीक किसून घेतलं. इकडे गॅसवर मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे. आपल्या पारंपरिक पद्धतीत बऱ्याचशा ज्या कोशिंबिरीच्या रेसिपीज आहेत त्या थोडी तरी त्याच्यात फोडणी घालायची, म्हणजे मग पचायला पण त्या सोप्या जातात. आता हे तेल तापलंय, मी यामध्ये जिरे घालते थोडेसे, फार नाही, पाव चमचा जिरे घालायचे. एकच मिरची 2 तुकडे करून घालायची आहे. मिरची जरा तळली गेली की गॅस बंद करणार आहे. त्यामध्ये हिंग घालायचा आहे थोडासा. आणि हे जे गाजर आणि टोमॅटो आहे ह्याच्यावर चवीपुरतं मीठ घालायचे, म्हणजे साधारण अर्धा चमचा मीठ घालायचे. एक मोठा टेबलस्पून दाण्याचं कूट घालायचंय, 1 टेबलस्पून नारळाचा चव घालायचा आहे, कोथिंबीर घालणार आहे आणि ह्याच्यावर मी आता लिंबू पिळणार आहे. तुम्हाला दही आवडत असलं तर दही घातलं तरी चालेल, लिंबाने जरा छान चटपटीत होते, दही घातलं तरी चालतं. आणि ही फोडणी मी ह्याच्यावर घालते. ह्यात हळद घातली नाहीये, नुसतं हिंग, जिरे आणि मिरची. मिरची सुद्धा फार नाही, एखादीच घालायची, जस्ट त्याचा स्वाद येण्यापुरते. आणि हे व्यवस्थित कालवून घ्यायचंय. ही आपली झाली गाजराची कोशिंबीर. ह्यात तुम्ही बऱ्याच व्हेरिएशन्स करू शकता, त्या रेसिपीज पण मी नंतर व्हिडिओ टाकणार आहे. त्यामुळं माझ्या चॅनलला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपी करून बघा.